हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, आज वातावरणामध्ये आपल्याला खूपच बदल पाहायला दिसत आहे, म्हणजे ढगाळ वातावरण आणि त्याचबरोबर हवेचा जो वेग आहे तो प्रचंड वाढलेला आहे.
हां हां हां.
सर, आजपासून पुढचे काय कंडिशन राहणार, म्हणजे 5 ते 6 दिवसाचे, तर जिल्ह्यानुसार सांगावे सर.
तेच काल जे वातावरण राहिले पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि मराठवाड्यात सेम आज तसंच वातावरण आहे. आणि आज थोडं टेम्परेचर अमरावती जिल्ह्यामध्ये, पूर्व विदर्भातल्या अनेक जिल्ह्यामध्ये आहे.
हो.
त्यामुळे तिथे स्थानिक वातावरणासारखा पाऊस होऊ शकतो कुठे मोठे, जसं जुलै महिन्यामध्ये बखाडीमध्ये व्हायचं तसंच या काळात सुद्धा होणार आहे.
हां.
आजच्या आणि उद्या दिवस पावसाचा जे काही धाक आहे तो पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि मराठवाड्यात फारसा नाही आहे. पण 25 तारखेला मात्र काही भागांमध्ये, जसं की अकोला, अमरावती, तुमच्या वाशिम पट्ट्यात तुरळक ठिकाणी, नांदेडसह यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया या भागांमध्ये लो प्रेशरचा पाऊस दस्तक देतोय.
हां.
आणि 26 तारखेला तर मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र बऱ्याच ठिकाणी त्याची दस्तक आहे. तर 27 तर फुल आहे, मागच्याही रेकॉर्डिंगमध्ये त्यामध्ये सांगितलं आहे 27, 28 ही पूर्ण पावसाची आहे. आणि इथून पुढे प्रत्येक 2 दिवसाला, 3 दिवसाला उघाड आणि पाऊस हे दोन्ही गोष्टी आपल्याला पाहायला मिळू शकतात.
हां. सर, 27 तारखेपासून जो पाऊस सांगण्यात येत आहे तर त्याची काय कंडिशन राहणार समजा महाराष्ट्रामध्ये?
त्याची काय चांगला धुवाधार मेघगर्जनेसह हे जे काही प्रकार आहेत पावसाचे ते आहेत. पाऊस फक्त उघडीप दिलेली आहे 1-2 दिवसासाठी आणि गेलेला नाही आहे.
हो.
ह्या दोन्ही गोष्टी शेतकऱ्यांना समजलेल्या आहेत. आणि यंदाचा पावसाळा ओला दुष्काळ असल्यामुळे तो जातही लवकर नाही आहे.
हो.
सायक्लॉनिक सिस्टीम एका पाठोपाठ एक पण जातील, त्यानंतर पावसाच्या रेलचेली वाढत जातील आणि ऑक्टोबर महिन्यात सुद्धा अनेक ठिकाणी स्थानिक वातावरणासारखा म्हणा, गॅप देत म्हणा, तो पाऊस आहेच. त्यामुळे 2 ऑक्टोबर हे आहे, परत 5-6 ऑक्टोबर नंतर बी थोडी वाढ आहे.
हो, बरोबर. हो.
फक्त एवढंच होईल, आता सोयाबीनची रानं मोकळे होऊन देईल, वाढ पाण्याचा निचरा होऊन देईल, असं एक लागोपाठ लागोपाठ कंडिशन आता इथे पाहायला मिळणार नाही.
हां.
पण पाऊस मात्र 100% गेलेला नाही. ह्या दोन्हीचा विचार करूनच आपल्याला आता शेतीचं नियोजन देखील करावं लागणार.
आणि सर, आपण बघत आहोत की बंगालच्या उपसागरामध्ये 2 चक्रीवादळ आहे. एकाची दिशा ठरलेली आहे आणि एकाची दिशा ठरण्याची आहे, असं तुमच्या लाईव्हच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर जे आता पहिलं जे चक्रीवादळ आहे ते महाराष्ट्रावरती येणार आहे. तर ढगफुटी जे पाऊस आणि अतिवृष्टीचा पाऊस हे म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे?
त्यामुळे आपण नाशिकचा समावेश केला आहे, छत्रपती संभाजीनगरचा समावेश केलेला आहे आणि अशा अनेक भागांचा आपण त्यामध्ये समावेश केलेला आहे.
हो.
आणि ढगफुटी म्हणाल किंवा अलर्ट्स म्हणाल, ते जे जे काय आहे ते आता नागपूर, चंद्रपूर, गोंदियाला आहे. आणि इथून पुढे टेम्परेचरच्या हिशोबाने ऑक्टोबर महिन्याच्या ऑक्टोबर हीटमुळे नागपूर सध्या जास्त अलर्टमध्ये पाहायला मिळतोय. उद्यापासून नागपूरचे अलर्ट हे ॲक्टिव्ह होत आहेत 25 तारखेपासून. आणि हे अलर्ट जे आहेत हे अलर्ट्स इथून पुढे सुद्धा राहणार आहे. पाऊस हा किंवा पावसाळा हा 100% संपलेला नाही आहे. त्यामुळे अलर्टच्या बाबतीत आपण जसे जसे निदर्शनात येतील पुढच्या लो प्रेशरनंतर, म्हणजे हे जे काही चक्रीवादळ आहे हे गेलं, ह्याची तर दिशा ठरलेली आहे, ह्याचे जिल्हे पण ठरलेले आहेत जे आपण मागच्याही रेकॉर्डिंगमध्ये घेतले, आताही त्याचा सारांश सांगितलेला आहे.
हो.
पण जे काही पुढच्या लो प्रेशरने ठरले ना त्याचे जिल्हे साहजिकच चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, यवतमाळ आणि नांदेड पट्टे हे त्याही लो प्रेशरच्या रडारवरती आहेत.
म्हणजे एकंदरीत जर आपण पाहायला गेलं ना तर ऑक्टोबर महिन्यामध्ये पूर्व विदर्भाचा डेटा असा निघाला आहे की चंद्रपूर, गोंदिया यांना जे काही आता मराठवाड्यामध्ये झाले हा ओला दुष्काळ त्यांनाही योग आहे. जे अजून म्हणताय ना आमचा नागपूरमध्ये असं झालं नाही किंवा नंदुरबारमध्ये असं झालं नाही, हे अजून पाऊसच गेला नाही आहे.
हां.
तुम्हाला जर कोणी मग दिवसाची उघाड तर अशी उघाड बिलकुल नाही आहे. या भ्रमात राहू नका, तुमचे शेती गणित कोलमडून जाऊ शकतं. तिच्यामध्ये अनेक प्रकार आहेत पावसाचे, अजूनही डेटा इतका डेंजर आहे पुढच्या काळामध्ये सुद्धा की विचारू नका.
हां.
त्यामुळे नागपूरवरती का फोकस करतो, कारण नागपूरच्या रडारवरती पुढचे पाऊस जास्त आहे. नागपूरचा आणि नागपूरला अशी संधी पण नाही आहे. आता उद्यापासून नागपूरची संधी जाते तर 5 दिवस नागपूरला संधीच नाही आहे 30 तारखेपर्यंत.
हो का?
मग ती गावानुसार, विभागानुसार, थोडीशी तालुक्यानुसार ती संधी वेगळे भाग राहिला आहे की एका दिवशी आला नाही, एका दिवशी नाही आला, पण त्या शहरामध्ये त्या परिसरामध्ये तो पाऊस ॲक्टिव्हिटी असणारच आहे.
आणि हो. बरोबर आहे. आणि आपण सर बघतो की हा जो पाऊस आहे हे महाराष्ट्रामध्ये म्हणजे पाठलाग सोडत नाही महाराष्ट्राचा. तर सर
नाही, पाठलाग तर तो सोडतच नाही ना, कारण की 10 ऑक्टोबरच्या नंतरच परतीचा पाऊस जाणार आहे.
हो.
फक्त आता या संध्या मिळत जाणार आहे ना, मग पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल.
तसं सर तुम्ही एका महिन्यापूर्वीच्या लाईव्हमध्ये सांगितलं होतं की 10 ऑक्टोबरपर्यंत हे पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पाऊस चालत आहे, म्हणजे काही दिवस म्हणजे 2-3 दिवस उघाड आणि काही भागात पाऊससुद्धा होत आहे. आणि आता तुम्ही 27, 28 आणि 29 तारखेला म्हणजे चांगलाच पाऊस सांगितलेला आहे, म्हणजे काही भागात अतिवृष्टी तर काही भागात ढगफुटीची दृश्य पाहायला भेटेल.
हे पहा, आता आपल्याला जे काही सोयाबीनचा प्रश्न पडलेला आहे किंवा इतर कामांचा प्रश्न पडलेला आहे तो युद्ध पातळीवरतीच आपल्याला तो करून घ्यायचा आहे.
हो.
जशी जशी आपल्याला संधी मिळते, आता उदाहरणार्थ कालपासून थोडी संधी मिळायला लागली, मराठवाड्याला असेल, पश्चिम महाराष्ट्राला असेल, तर आज चांगली संधी मिळते सर्वदूर, तर ते सगळ्या संधीचं सोनं एका दिवसात जेवढे कामं करता येईल तेवढे करायचे आहेत. आणि आपला जो काही लाईव्ह असतो तो फेसबुकला, इंस्टाला आणि यूट्यूबला आवर्जून असतो.
हो, बरोबर आहे.
फेसबुकवरती तर डेली आपण लाईव्ह होत असतो, लाईव्हमध्ये ज्या जिल्ह्यांना संधी असेल त्या जिल्ह्याला त्या दिवसभर कामं करण्याला कुठे अडथळे आहेत हे सुद्धा सांगितलं जातं आणि रेकॉर्डिंगच्या थ्रू देखील तुमच्या चॅनलवरती सांगितलं जातं. एक दिवस आपण तुमच्या चॅनलवरती लाईव्हसुद्धा येण्याचा प्रयत्न करूयात, जेणेकरून शेतकऱ्यांचे जे काही मार्गदर्शन आहेत ते देखील पाहण्याचा ते प्रयत्न करतील.
हो, बरोबर आहे सर. आणि सर आता पुढील कंडिशन जर आपण पाहायला गेलो तर थंडी यावर्षी कशी राहणार?
नक्कीच.
मग आता या पावसामुळे काही थंडीवरती प्रभाव पडू शकते का?
साहजिकच ना, आता काय असतं, आभाळ आलं की ऊन बी कमी होतं आणि थंडी बी कमी होत असते.
हो.
तर ह्या पुढील काळात जी काही आपण 22 ऑक्टोबरच्या पुढे थंडी सांगितली आहे, सध्या आपण ऑक्टोबरमध्ये थंडी सांगितलीच नाही आहे. ऑक्टोबर हा पूर्ण गरमीचा महिना असतो आणि हां, दसऱ्यानंतर थंडी येते हे आता जुनं काहीही राहिलेलं नाही आहे.
हो, बरोबर आहे. हो.
जो काही मॉडेलनुसार जो काही डेटा आहे तुमच्यापर्यंत त्याच पद्धतीनं मी सांगण्याचा प्रयत्न करतोय की या भ्रमात राहू नका. पाऊस अजूनही गेलेला नाही आहे, तो अजूनही अनेक भागामध्ये ज्या प्रकारे मराठवाड्याचे, पश्चिम महाराष्ट्राचे हाल केले ना, त्याचे पूर्व विदर्भातल्याही अनेक जिल्ह्यांचे आतापर्यंत जे झाले असतील त्याच्याही पटीने ते करण्याचा अंदाज दिसतोय. आणि ही जी काही परिस्थिती आहे ही परिस्थिती खूपच खतरनाक मॉडेलनुसार व्यक्त केली जाते.
आणि याचा प्रभाव जो काय आहे तो पुढे पुढे पण ढकलणार आहे. उद्याच्या ऑडिओमध्ये, उद्याच्या रेकॉर्डिंग क्लिपमध्ये तर आपण अजूनही काही जिल्हे वाढतायत का हा डेटा संध्याकाळी काढल्यानंतर दिवसात ऑडिओ देखील आपण घेण्याचा प्रयत्न करूयात.
तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्की.